सून असावी तर अशी. नीला जेमतेम 1.5 वर्षाची असेल. एका अपघातात तिचे आई-वडील दोघेही गेले. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचली. तिला साधं खरचटलं सुद्धा नाही. कुणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलाच्या शेतातील ढिगावर पडली होती. स्मिता आणि सुजल यांची नीला ही मुलगी. या दोघांचा तसा प्रेमविवाह आई-वडिलांच्या होते. छान संसार चालला होता दोघांचा. पण नियतीला कदाचित हे मान्य नसावं. आतापर्यंत त्यांच्या घरच्यांना त्यांनी स्वीकारलं नव्हतं. पुढे कदाचित स्वीकारलंही असतं. पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचेही आई-वडील धावून आले. दुधापेक्षा दुधावरची साय अतिप्रिय असंच काहीसं नीलाच्या बाबतीत घडलं. आई-बाबा जिवंत असेपर्यंत ज्या आजी-आजोबांच्या प्रेमाची ती भुकेली होती ते प्रेम आत्ता तिला भरभरून मिळत होतं. सुजलचे आई-बाबा नागपूरचे तर स्मिताचे आई-बाबा मुंबईचे. दोन्ही परिवाराची ती जीव की प्राण होती. त्यामुळे तिचे लाडकौतुक भरभरून होत होते. पण विशेष म्हणजे दोन्ही आजी-आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते. तिने त्यांचा शब्द कधीच मोडला नाही. सुजलच्या आई-बाबांना ती आई-बाबा म्हणायची तर स्मिताच्या आई-बाबांना आजी-आजोबा म्हणायची. तिचं 12वीपर्यंतचं शिक्षण आई-बाबांकडे नागपूरला झालं होतं. आत्ता पुढच्या शिक्षणासाठी ती आजी-आजोबांकडे मुंबईला गेली. आत्ता ती IIT मुंबईला. तत्पर असं तिचं व्यक्तिमत्त्व. त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच, पण संपूर्ण कुटुंबातसुद्धा ती सर्वांना आवडायची. याच वर्षी तिचं ग्रॅज्युएशन संपलं. चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन तिचं चांगल्या नामांकित कंपनीत कॅम्पस सिलेक्शन सुद्धा झाला होता. 2 महिन्यानंतर तिला जॉईन व्हायचं होतं. त्यामुळे ती सुट्टीमध्ये आई-वडिलांकडे नागपूरला आली होती. आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आत्याबहिणीचं लग्न होतं. लग्नघर म्हणजे नुसती मज्जा, एन्जॉय, धमाल असं. त्यात बहिणीचं लग्न. शेवटी लग्नाचा दिवस उजळला. हळद, मेहंदी, संगीत संध्या. तशी नीला नृत्यकलेत खूप पारंगत. तिची आई स्मितासुद्धा उत्तम नृत्यांगना होती. जणू तिचीच ती प्रतिकृती. वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच. आपल्या मुलांसाठी उपवर लग्नाला तयार झाली.
म्हणून.
परेशला USला जायचं असल्याकारणाने 20 दिवसांतच लग्न पार पडलं. नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणून आली. सर्व तिचे खूप कौतुक करायचे. परेशच्या लहान बहिणीला तर तिने खूपच माया लावली होती. तिच्या लाघवी स्वभावाने तिने लवकरच सर्वांचं मन जिंकलं. पण परेशला मात्र ती लवकर समजू शकली नाही.
तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा. तिच्या आवडीनिवडी होता. स्वतःला पटेल तसंच वागायचा. थोड्या दिवसांनी तिलासुद्धा जॉईन व्हायचं होतं. पण परेशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत USला यावं अशी होती. पण नीलाला मात्र असं वाटायचं निदान एक वर्ष तरी तिने सासू सासऱ्या यांच्यासोबत राहून नोकरी करावी, म्हणजे नोकरीचा अनुभवसुद्धा होईल, आपल्या घरातल्या परंपरा, रीतिरिवाज आणि आई-बाबांना सोबत. पण परेश ऐकायला तयारच नव्हता. तिच्या सासू सासऱ्यांनी समजावले. शेवटी ती जायला तयार झाली. आत्ता पुढच्या आठवड्यात निघायला म्हणून सर्व तयार झाली. पण जाण्याअगोदर आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन यावं म्हणून सर्व निघाले. छान दर्शन झालं. नीलाने ओटी भरली. पण परत येताना मात्र परेशच्या बाबांच्या छातीत खूप दुखायला लागलं. त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं. 70% ब्लॉकेज, त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती. बाबांचे ऑपरेशन झालं. आता ते बरे होते. पण अशक्तपणा खूप असल्यामुळे त्यांना एकटं सोडणं कठीण होतं. बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपेलच असं नव्हतं. त्यांना पण शुगर आणि बीपीचा त्रास होता. नीला परत एकदा परेशला समजावलं. नीला: परेश, बघ माझीसुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे. पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे. तुला काय वाटतं, मी राहू शकेन तुझ्याशिवाय? नाही रे, खूप कठीण आहे. पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला, मोठं केलं, आपल्याला सक्षम बनवलं. त्यासाठी आपलंसुद्धा काही कर्तव्य आहे ना? प्लीज मला समजून घे. परेश: हो गं, कळतंय मला. तू डोळे उघडले माझे. खूप अभिमान वाटतोय मला तुझा. तू काल या घरात आलीस, पण किती लवकर आपलंसं केलं गं सर्वांना. आज परेश USसाठी निघालाय, पण खूप अस्वस्थ होता. आपल्या आई बाबांना.